विठ्ठल विठ्ठल. किती जरी काम असेल उन्हात, किती जरी काम असेल उन्हात, तरी सद्गुरूंचं चिंतन माझ्या मनात. किती जरी असेल ऊन, किती जरी असेल ऊन, तरी विश्व प्रार्थनेची कानावर पडत असे धून. डोळ्यासमोर असते सद्गुरूचे मुख, डोळ्यासमोर असते सद्गुरूचे मुख, हेच खरे माझ्या जीवनाचे सुख. तिथे ज्ञानपीठाने घेतला आकार, तिथे ज्ञानपीठाने घेतला हा आकार, हे जग सुखी व्हावे हे सद्गुरूचे स्वप्न होईल साकार. वाहिला सद्गुरूवर माझा मी भार, वाहिला सद्गुरूवर माझा मी भार, उघडले सुखी जीवनाच्या स्वर्गाचे द्वार. किती जरी असेल पाऊस, किती जरी असेल पाऊस, तरी ह्या जीवनविद्येच्या ज्ञानपीठात काम करायला वाटते हाऊस. सद्गुरू म्हणतात मला सोडून तू कुठे नको जाऊस, मागे वळून नको पाऊस, चांगले काम करण्या उशीर नको लावूस, इतरा सुखी करण्या मागे नको राहूस, आणि कितीही मोठा झालास तरी भाव नको खाऊस, नम्र झाला भूता तरी कोणी रे आनंदा. सद्गुरू म्हणतात अंकारात जगायचं का सर्वांच्या मनात राहायचं आहे तूच ठरव, कारण तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. लावितो मी झाड, लावितो मी झाड, सद्गुरूमुळे माझ्या जीवनात झाली चांगल्या विचारांची वाढ. लावितो मी झाड, झाडाला घालतो पाणी, विश्व प्रार्थनेचा मंजुश्वर पडतो आहे कानी, मनामध्ये चालू आहे सद्गुरूची गाणी, त्यामुळे अजिबात होत नाही थकल्यावानी. लावितो मी झाड, झाडाला आली पाने, सद्गुरूमुळे माझ्या जीवनाचे झाले सोने. सद्गुरू मिळाले मला तेव्हापासून शिकलो मी सुखी जीवन जगण्याची कला. <clears throat> लावितो मी झाड, झाडाला आलं फळ, सद्गुरूमुळे माझ्या अंगाने सुखी जीवन जगण्याचं बळ. सद्गुरू लावली जीवनविद्येची कोय, त्यांनी करून ठेवली तुम्हा आम्हा सर्वांसाठी सुखी जीवनाची सोय. पहिले सर्वसामान्य माणूस होतो मी साधा, दारू पिऊन व्हायचो दादा, परंतु आता मिळाले सद्गुरू मायवाहिनी दादा, या जीवनविद्येशी एकनिष्ठ राहील हाच माझा वादा. मला पहिले खूप याचा राग, परंतु सद्गुरू आले मला जाग. सद्गुरू म्हणाले आता तरी माणुसकीने वाग, आता तरी माणुसकीने वागायला सुरुवात केली. काय आश्चर्य हो, माणुसकीने वाग माणसा, माणुसकीने वाग. चांगले विचार देऊन सद्गुरूने आणले आम्हा जाग. विश्व प्रार्थना मनामुखी, मग तर जो तो होई सुखी, दुःखाची विझवली आग. माणुसकीने वाघ माणसा, माणुसकीने वाघ. चांगले विचार देऊन सद्गुरूने आणले आम्हा जाग. व्यसनमुक्त केले जना, करुणी आनंद आनंद म्हणा, चढविला सुखाचा हा साज. माणुसकीने वाघ माणसा, माणुसकीने वाघ. चांगले विचार देऊन सद्गुरूने आणले आम्हा जाग. तुमचा उत्कर्ष तुमच्या हाती, अंधारी जीवनी लावणी ज्योती, फुलविली आनंदाचे बाग. माणुसकीने वाघ माणसा, माणुसकीने वाघ. चांगले विचार देऊन सद्गुरूने आणले आम्हा जाग. सुख द्या सुख घ्या नियम सांगुनी, सुख द्या सुख घ्या नियम सांगुनी, जीवनी अवघा सुखी होऊनी, इतरा सुखी करण्या जाग. माणुसकीने वाघ माणसा, माणुसकीने वाघ. चांगले विचार देऊन सद्गुरूने आणले आम्हा जाग. माझ्या जीवनामध्ये काय बदल झाला हो? खूप व्यसनाधीन होतो, पण सद्गुरू जीवनामध्ये आले आणि माझ्या जीवनामध्ये आनंद आनंद निर्माण झाला. खूप दारू प्यायचो, पण दारू सुटली. सद्गुरूंच्या नामधारी संगत लाभली. नामधारक कसे शांत नम्र प्रेमाने गोड, त्यामुळे जीवनविद्येची लागली मला ओढ, जशी पोपटाला मिळावी पेरूची ओढ. मिळाले सद्गुरू सद्गुरू पै गुरु, मिळाले सद्गुरू सद्गुरू पै गुरु, सुखी जीवनाचा हा मार्ग झाला सुरू. मिळाले सद्गुरू सद्गुरू पै गुरु, मिळाले सद्गुरू सद्गुरू पै गुरु. जीवनात मी हो होतो झुरू झुरू, जीवनात मी हो होतो झुरू झुरू, आता आनंदाने पळतोय तुरु तुरु मिळाले सद्गुरू सद्गुरू पै गुरु, सुखी जीवनाचा हा मार्ग झाला सुरू. मिळाले सद्गुरू सद्गुरू पै गुरु. या मुखाने मी हो पित होतो दारू, या मुखाने मी हो पित होतो दारू, आता लागलो मी हरिपाठ करू. मिळाले सद्गुरू सद्गुरू पै गुरु, सुखी जीवनाचा हा मार्ग झाला सुरू. मिळाले सद्गुरू सद्गुरू पै गुरु. स्वतः सुखी होऊनी इतरा सुखी करू, जीवनी सुखी होऊनी इतरा सुखी करू, सद्गुरूंचा विचार हा अंगीकारू. मिळाले सद्गुरू सद्गुरू पै गुरु, सुखी जीवनाचा हा मार्ग झाला सुरू. मिळाले सद्गुरू सद्गुरू पै गुरु. या जीवन विद्येचा अभिमान धरू, या जीवन विद्येचा अभिमान धरू, प्रचार आणि प्रसार करू. मिळाले सद्गुरू सद्गुरू पै गुरु, सुखी जीवनाचा हा मार्ग झाला सुरू. मिळाले सद्गुरू सद्गुरू पै गुरु, मिळाले सद्गुरू सद्गुरू पै गुरु. जय सद्गुरू, जय जीवन विद्या.
छान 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 छान.
विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल, धन्यवाद.
सर्वांना नमस्कार.
काय नाव म्हणायचं तुमचं? भगवान काय?
गुरु मनोज गुरव.
मनोज गुरु.
बाळू मामा, बाळू मामा माहीत झालं, 6 वर्ष रायगडमध्ये काम केलं.
यांच्यासाठी आम्ही भलं देवा यांचं.
आता